हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. म्हणाल सकाळी सकाळी हे काय चालली याची गडबड? काही नाही बाबा, गणपती बाप्पा येणार आहेत आणि आता हळूहळू कामाला सुरुवात केली पाहिजे. एकाच वेळी होत नाही, मी थोडं थोडंच करते. म्हटलं आज किचन घेऊया करायला, कारण आज अहो नाही आहेत मदतीला, त्याच्यामुळे मी माझी एकटीचीच धावपळ चालली आहे. तर चांगला व्यायाम पण होतो आहे आणि स्वच्छता पण होते. तसं वरचेवर स्वच्छ केलेलं असतं तरीसुद्धा आपल्या मनाची एक धारणा आहे की घरी सण असेल, एखादा समारंभ असेल किंवा हे बाप्पा येणार असेल तर पुन्हा घरावर हात फिरलाच पाहिजे, त्याची स्वच्छता झालीच पाहिजे. आणि माझं कसं माहिती आहे, गणपती येणार म्हटल्यावर काय माहिती काय ते अंगात संचारतं ना, आणि त्यावेळेला माझी खूप सारी घराची ना डीप क्लिनिंग होऊन जाते. कारण दिवाळीत मी एवढी नाही करत, तर म्हणजे भिंतीसुद्धा पुसून स्वच्छ घेतल्या जातात, इथपर्यंत स्वच्छता असते. कारण ते वॉशेबलच कलर आहे, पण ते व्हाईट असल्यामुळे थोडे थोडे डाग धूळ वगैरे असते, त्याच्यामुळे म्हटलं तेही पुसून घेतलं सगळं. आणि काय म्हणतात ना, सुट्टीचा उपयोग सत्कारणी लावायचं चाललं आहे. एक एक सॅटर्डे संडे सॅटर्डे संडे जसा वेळ मिळेल तसा करते. गाऊन किती खराब झालं आहे बघा, त्याला हात पुसून डाग लागून आणि स्टुलावर उतरायचं चढायचं केलं मी हे सगळं. नंतर माझे बाई पाय खूपच दुखा दुखले संध्याकाळी, भरपूर त्रास झाला. मला आकाशने पण मदत केली. मी काय केलं, माझा हात जिथपर्यंत पोचतो तिथे खालच्या खालच्या भिंती जेव जेवढ्या आहेत किंवा जे पण साहित्य खाली आहे ना ते सगळं पुसून घेतलं. पण जे उंचावर आहे, हाईटवर आहे ते सगळं त्याने पुसून घेतलं. म्हणजे त्याची बेडरूम आणि किचन आज एवढं केलं. झालं सगळं आवरून, किचन क्लीन झालं आणि आकाशची रूम पण स्वच्छ झाली. दोघांनी मिळून आम्ही पटापट पटापट सगळं केलं. आज मिस्टर कामानिमित्त बाहेर गेले, त्याच्यामुळे त्यांची मदत नाही आहे, पण ते करतात. अजून आहे, अजून हॉल आहे, अजून आहेत, टप्प्याटप्प्याने करायचं, एकाच दिवशी सगळं होत नाही. मी गणपती यायच्या आधी पंधरा दिवस हळूहळू सुरू करते. जो शनिवार रविवार एखादी मध्ये असं सुट्टी मिळाली तर तेव्हा तेव्हा ते सगळं करून घ्यायचं. खरं म्हणजे काय म्हणतात ना, शर्मिला माझं सगळं किचन विंडो वगैरे करायची पूर्वी, पण आता तिला पण होत नाही, तिचा पण जरा प्रॉब्लेम आहे पायाचा. तर मी बघत होती डस्टिंगसाठी कोणी मिळतं आहे का, पण ते काय झालं, टायमिंग ॲडजस्ट होईना झालं आहे आणि त्यांना यायचं वेळ. आणि एक प्रॉब्लेम आहे, रोज डस्टिंगला ठेवावी का वीकमध्ये? तर एक जण मला म्हणाले की मी सॅटर्डे संडे असं येईन. तर म्हटलं मग तू कसं करणार, मग सॅटर्डे संडेला तर मला तिच्या हाताखाली, म्हणजे शेवटी काय आपला वेळ जातोच. कुकरची शिट्टी झाली. तर ते हां, वीकलीमध्ये सॅटर्डे संडे अशी ती येणार, म्हणजे मग चार सॅटर्डे संडे होतात ना, तर तसं म्हणत होती. पण मग सॅटर्डे संडेला घरात कोण थांबणार, कारण तिला सांगायलाच लागणार ना हे करायचं ते करायचं, पण त्यांच्या हाताखाली द्यायचं. मग मला काय फायदाच नाही की म्हणजे एकदा दोनदा दाखवलं तर होईल कदाचित. आणि रोजचं म्हटलं तर प्रॉब्लेम असा होतो की वेळेचं ॲडजस्टमेंट होत नाही आहे, कारण ती सकाळीच आली पाहिजे.
कारण दहा नंतर कुणी आलं तर सगळा प्रॉब्लेम होणार, नाही तर माझी गाडी चुकायची. त्याच्यामुळे मी कन्फ्यूज. त्याच्यामुळे सध्या म्हटलं आता मीच करते, म्हणजे आम्ही सगळे मिळून. आणि मला गणपतीत मला एनर्जी येते. गणपती असलं की मला असं वाटतं स्वतःच सगळं करावं, काय माहिती. <laughs> क्लिनिंग म्हणजे एक ते सवय झाली ना इतक्या वर्षाची, बाप्पा येणार म्हटलं की तयारी, ते आपोआप चैतन्य येतं, तेव्हा मला कंटाळा येत नाही. तर हळूहळू करायचं आहे आता. आता राहिलं आहे फक्त हॉल राहिला आहे, तो आम्ही गणपतीच्या आदल्या संडेला करतो, म्हणजे सगळं क्लिनिंग वगैरे. आणि मोस्टली आपण वरच्यावर क्लीन करतो, इतकं काय घाण होत नाही. पण बघते मी, जर मिळाली तर हे झालं आता गणपती वगैरे की नंतर बघूया. आता तर झाली स्वच्छता, आता काय मला महिनाभर गरज नाही. त्याच्यानंतर टाईम ॲडजस्टमेंटप्रमाणे होत असेल तर बघूया. आता आज आम्ही दोघंच जेवायला, तर मी आणि आकाश. तर आकाश मला जिरा राईस कर, आणि नारळी पौर्णिमा असल्यामुळे म्हटलं की नारळाचं गोड म्हणजे तुम्हाला आप्पे कर म्हणून. ठीक आहे चला ते करूया. पहिल्यांदा कॉफी घेते, निवांत होते. तुम्हाला माहिती आहे माझी रिलॅक्स झाली की ही फेवरेट जागा आहे, थोडंसं बसायचं निवांत, मग करायचं.
चला आता आले मी किचनमध्ये, म्हटलं आता गोड आप्पे करूया. थोडा रवा घेतला, त्याच्यामध्ये थोडं असं काय म्हणतात ना दही आणि चिमूटभर मीठ टाकलं आणि थोडंसं काय म्हणतात ना तांदळाचं पीठ पण मी त्याच्यामध्ये टाकलं, थोडं कुरकुरीतपणा थोडासा यावा, क्रिस्पी व्हावेत म्हणून. आणि दूध घालून मी ते थोडंसं फेटलं असं. पाणी पण घातलं तरी चालतं, पण म्हटलं चला दूध घातलं तर अजूनच चांगलं. म्हणजे मी तर पहिल्यांदाच करते, मी नेहमी विकत आणते, म्हटलं आज करून बघूया. कारण त्याच्यामध्ये ओला नारळ घातला आणि पुन्हा काय म्हणतात ना वेलची पावडर आपली आणि थोडे ड्रायफ्रूट्स क्रश केले, ते सगळं घालून असं फेटलं आणि हे जायफळ थ थोडंसं किसलं आणि म्हटलं ते सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आणि म्हटलं आता त्याला थोडा वेळ म्हणजे कसं भिजत ठेवायला पाहिजे ना, तर मग म्हटलं आता त्याला एक अर्धा तास म्हटलं छानपैकी त्याला हे करून फेटून साईडला ठेवून दिलं. आणि तोपर्यंत म्हटलं आता जिरा राईस करून घेऊया. डाळ तर केलेली होतीच, त्याच्यामुळे जिरा राईस काय पटकन होतो आणि तो आकाशला खूप आवडतो ते. आणि आम्हाला चालतं भात वगैरे असला नुसता आणि थोडंसं काहीतरी असलं तरी. तर भात वगैरे केला आणि हे जेवून येणार होते आणि नंतर त्यांचा मला फोन आला, अरे मी येतो आहे जेवायला. म्हटलं अरे आम्ही भातच केला आहे. म्हटले चालेल, त्यांना पण आवडतं. म्हणत होते बघत होतो तुम्ही काय काय बनवता मी गेल्यावर. म्हटलं काय बनवणार तुम्ही नसल्यावर, आम्ही साधंच बनवतो. <laughs> तर त्यांचं काम झालं लवकर आणि ते आले जेवायला. आणि मग आप्याचं पीठ चांगलं असं भिजलं, त्याच्यामध्ये थोडा सोडा घातला आणि छान त्या आप्पे पात्रामध्ये थोडंसं तूप लावून ते आप्पे झाकून थोडं दोन तीन मिनटं ठेवले आणि असे छान ब्राऊन असे झाले गोड आप्पे. चांगले झाले, क्रिस्पी, म्हणजे दिसत तर छान होते. आता फक्त टेस्ट बघायची होती. जास्त गोड मी केले नाहीत, गूळच घातला होता त्याच्यामध्ये ना. ते सांगायचं राहिलं, गूळ घातले होते ते. गूळ घातला बरं का, नाही तर गोड कसे झाले तर झाले, गुळामुळे छान झाले. आणि किचन क्लीन झालं मस्तपैकी.
काय म्हटलं?
माझं काय?
तुमचं काय म्हणजे चपाती आहे, शर्मिलाने केलं, जिरा राईस आहे. मी आता तुम्हाला काय भाजी बनवून जाऊ ते सांगा. मी आणि आकाश तर बाहेरच जाऊ आज जेवायला नाश्ता.
नाही, तुम्ही दोघं बाहेर माया लेकर.
अरे बाहेर म्हणजे काय, बाहेर जेवायला तर ते- तो त्याच्या मित्राकडे चाललाय, मी माझ्या मैत्रिणीच्या घरी चालली आहे. <laughs> बनवते तुम्हाला. आम्ही दोघं चाललोय बाहेर, मी आणि आकाश.
हे असं आहे बघा.
असं बनवून जाते म्हणते काय, त्यांना म्हटलं तुम्ही पण मागवा बाहेरून मस्तपैकी भाजी.
चला आता मी निघाले सीमाच्या घरी, पण जाता जाता एक काम करणार आहे. ब्लाऊज पण शिवायला द्यायचे आहे, साडी फॉल बिल्डिंगला द्यायची, सगळीच कामं करायची आणि आता चालत जाणार आहे. तेवढीच जरा एक्सरसाइज होईल आणि जवळ आहे तसं दहा मिनटावर. आम्ही सगळे आसपासच राहतो, त्याच्यामुळे वरचेवर भेटणं होतं, नुसतं गप्पा मारायला, बाकी काय नाही. साड्या फॉल बिडिंगला देऊन, ब्लाऊज शिवायला देऊन मी आले सीमाच्या घरी. मला वाटलं मी सगळी कामं करत आले, मला उशीर होईल, सगळे आले असतील, पण मीच पहिली आले.
नाही बना रही है, बना. नेहमीसारखी मीच पहिली आली आहे, कोणीच येत नाही. मी आणि सीमा आम्हाला दोघींनाच जास्त असतं. देखो सात सात वाजताचा टाइम दिलं होतं. मी आपला ब्लाऊज वगैरे शिवायला टाकून निवांत आली तर कोणीच नाही इकडे. जाऊ दे, मी सीमाच्या आजचा आता चहा घेते.
Late comers madam retired होके भी लेट आई है, सबसे पहले तू आनी चाहिए थी. हळूहळू सगळ्या आल्या. सहा जणीमधल्या आज पाच जणी होतो. विजयाचं काही काम होतं की काय, तिचा फोन पण लागला नाही, ती आज नव्हती. गप्पा रंगल्या नेहमीप्रमाणेच. असं मध्ये मध्ये आम्ही भेटतो थोडंसं, कुणाच्या तरी घरी, कधी पिकनिकला, कधी पार्टीला, असं काही ना काही ते चालू असतं. आणि गंमत अशी झाली की एवढं सकाळी मी काम केलं होतं, एवढं माझं अंग दुखत होतं, पण मैत्रिणींकडे आल्यावर सगळं दुखणं गायब. त्याच्यानंतर आम्ही आमचाच व्हिडिओ पिकनिकचा टी व्हीवर बघितला, खूप छान हसलो.
हीच तर खरी मज्जा असते मैत्रिणीबरोबर बाहेर जाण्याची, पिकनिक करण्याची, की तिथे आपण मनसोक्त गप्पा मारतो, इतकं हसतो, इतकं एन्जॉय करतो.
ये काय जोक झाला होता ग तो? क्या बात थी, मेरे को भी नहीं ध्यान. केक फ्रिज में रखना चाहिए था और फ्रिज बंद है.
काय म्हणतात ना, लहानात लहान होतो अशा वेळी, सगळे संसाराचे व्यापताप विसरतो आणि असा एक.
कोई आया. नंतर सीमाने बनवलेला जेवणाचा आस्वाद घेतला. तिने छान पराठे आणि तिची ती बटाट्याची भाजी कलोंजीवाली, ती फेमस आहे, म्हणजे आम्हा सगळ्यांच्या आवडीची आहे, आणि खीर, असं सगळा बेत होता. जेवणाचं काय बनवलं ह्याला महत्त्व नाही, पण एकत्र येणं, त्याचा आनंद घेणं हे महत्त्वाचं.
ये भाजी सबकी इतनी फेवरेट है ना कि इसका मसाला सबकी बहुत फेवरेट है भाजी.
कलौंजी वाला मसाला इसका है ना.
हमारे अजय सिंह आते हैं, उनको तो मिर्च चाहिए उसमें का आपका
नाही नाही बाबा, पोट बिघडले असं तेवढंच बस.
हम्म.
जास्त मिरची भी आहे उधर करून बघ मग तुम्ही खाल्लं की.
ज्यादा भी है.
ये मेथी के पराठे के साथ भाजी खाने का ये. हाँ, कैसा है का?
लोणच्या बरोबर पराठा खायला खूप छान लागेल.
हाँ. चलो, बाय.
चल, बाय.
फिर कब मिलेंगे?
अभी मिलते हैं, देखते हैं अभी ऐसे ही.
बाय, चल.
अभी किसी की पार्टी की पार्टी में अभी.
अभी मेरे पार्टी में मिलेंगे. अभी श्रावण होने के बाद.
श्रावण होने गणपति होने के
श्रावण
अनंत चतुर्दशी के बाद.
बाद. अनंत चतुर्दशी के बाद, हाँ.
हाँ, गणपति के बाद.
चलो चलो, बाय.